नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 2 डिसेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2650 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2270 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2100 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5690 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5720 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5200 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 7300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 8500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5300 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7800 रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3450 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3100 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4250 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.